प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीने कोकणातील 20,000 वर्ष जुन्या कातळ शिल्पाचं छायाचित्र प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. हे प्रदर्शन 21 ते 26 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सुरू आहे. प्राच्यविद्या अभ्यास संस्था 1982 पासून संस्कृती, इतिहास आणि पुरातत्व या विषयांमध्ये सातत्याने प्रबोधनात्मक कार्य करत आहे. अभ्यासकांची व्याख्याने, प्रदर्शने, अभ्यास दौरे तसेच इतिहास व पुरातत्व विषयावरील प्रमाणपत्र अभ्यासक्रम अशा विविध उपक्रमांद्वारे संस्थेने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोकणातील 20,000 वर्ष कातळ शिल्पे आद्य मानवाच्या जीवनाचा कलात्मक आविष्कार आहेत. त्यांचं संशोधन, संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. ही कातळ शिल्पांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीने छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जोशी बेडेकर महाविद्यालय आणि डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. हे प्रदर्शन 21 ते 26 जानेवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सुरू आहे. यामध्ये ठाण्यातील ज्येष्ठ कलाकार सदाशिव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कातळ शिल्पांच्या प्रतिकृती यासोबतच निसर्गयात्री संस्था रत्नागिरी यांच्या वतीने कातळ शिल्पांवरील दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शनही पाहायला मिळणार आहे. या प्रदर्शनाला भेट देऊन कातळ शिल्पांच्या कलेचा आनंद लुटावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर, डॉक्टर महेश बेडेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे.
लोक येतात त्यांना सांगतो आम्ही की हे एक्सपिरियन्शियल एक्झिबिशन असं आम्ही लावतो because we want.
प्राच्यविद्या अभ्यास संस्था, जोशी बेडेकर कॉलेज आणि डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल या तिघांनी मिळून कोकणातले कातळशिल्प हे असं आपण प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. आणखीन हेतू असा होता की कातळशिल्प म्हणजे कोकणामधले कातळावर असलेली ती शिल्प आहेत, म्हणून आर्टवर्क आणखीन त्यावेळेला म्हणजे 30,000 40,000 वर्षापूर्वी मानवाने निर्माण केलेली एक कला आहे. ते कला लहान कॉलेजच्या मुलांपर्यंत पोचावी, त्याच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत उत्सुकता निर्माण व्हावी, हा त्याच्या मागचा हेतू होता. म्हणून सदाशिव कुलकर्णी नावाचे जे सिनियर आर्टिस्ट आहेत, आम्ही त्यांना त्यांची मदत घेतली. अंकुर काणे, आणखीन शाहीश्रुती भट आणि आमच्या कॉलेजची सगळी मुलं, 100% क्रेडिट त्यांचं आहे. कारण सदाशिव कुलकर्णी आयडिया दिली ही सगळी कातळ निर्माण करण्याचं. बघितलं तर हा कातळ नाही आहे, इथे माती आहे, म्हणून हा कातळ निर्माण केला गेला आहे आणि त्याच्यावर जी काही शिल्पं निर्माण केलेली आहेत ती म्हणजे तंतोतंत म्हणता येणार नाहीत, पण एक रेप्लिका आहे. ती शिल्पं आमच्या सगळ्या मुलांनी त्याचा अभ्यास केला, कुठली शिल्पं सिलेक्ट केली आणि कुलकर्ण्यांबरोबर कुलकर्ण्यांनी आम्हाला आयडिया दिली कसं हे करायचं. आणि ही सगळी शिल्पं जी आहेत ही या मुलांनी कोरलेली आहेत.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निसर्गयात्री संस्था म्हणजे भाई रिसबूड नावाचे जे रत्नागिरीतले आहेत आणि ह्या संस्थेने रिसबुडाने 90% कातळशिल्प कोकणातली शोधून काढली आहेत. त्यांचं 21 तारखेला भाषण झालं. हे भाषण झालंच आणि 21 तारखेपासून ते 26 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते 5 हे ठाणा कॉलेजच्या प्रांगणामध्ये हे उद्घाटन, हे एक्झिबिशन इकडे असणार आहे, इंटरॅक्टिव्ह असणार आहे. आमची मुलं जे कोण येतील त्यांना स्वतःही समजावून सांगणार आहेत. त्यांनी याचा अभ्यास केलेला आहे. इथे छोटंसं पुस्तक प्रदर्शनसुद्धा आहे. जवळ 5-6 पुस्तकं रॉक आर्ट्सबद्दल आम्ही मागवली आहेत, ती इथे ठेवलेली आहेत. स्टोन टूल्स म्हणजे हे कसा निर्माण केला असेल, म्हणजे 30-40 हजार वर्षापूर्वी मानवाने ही शिल्प कशी निर्माण केली असेल, ती ही स्टोन टूल्स आहेत. म्हणजे ह्या स्टोन टूल्सनी ही शिल्प निर्माण झाली आहेत. ही स्टोन टूल्सही बघता येणार आहेत. म्हणून हेतू हाच आहे की ठाणेकरांना आणि मुख्य म्हणजे नवीन युवांना, म्हणजे इकडे आमच्या ठाणे कॉलेजमधली मुलं कोण आहेत, ती सगळी युवा आहेत, त्यांना इकडे येऊन ह्याच्या बाबतीमध्ये माहिती मिळेल आणि उत्सुकता निर्माण झाली की हे वय असं असतं की एकदा ती उत्सुकता निर्माण झाली की नक्की याच्या बाबतीत प्रबोधन होईल लोकांचं.
ये पेट्रोग्लिफ्स ऑफ कोकण के ऊपर एग्जीबिशन ऑर्गेनाइज किया है institute for oriental study Thane ने. आइडिया मेनली ये है कि रत्नागिरी सिंधुदुर्ग में जब हम जाते हैं तब पेट्रोग्लिफ्स जो हमको एक्सपीरियंस करने मिलते हैं ज़मीन पर, वैसा हम लोगों को स्टूडेंट्स के लिए और विजिटर्स के लिए ऑर्गेनाइज करना था, because mainly exhibitions में एक्सपीरियंस वाला पोर्शन थोड़ा कम रहता है. ये हम लोगों को एक न्यू पैटर्न ट्राई करना था. ये एग्जीबिशन है, अभी 21 जनवरी को इनॉग्रेशन हुआ है, 26 जनवरी तक है. स्कूल के स्टूडेंट्स है या दूसरे विजिटर्स है, सबको इनविटेशन है, वो प्लीज़ आइए. 11 o'clock से इवनिंग 6 o'clock तक एग्जीबिशन होता है.
बरं, नमस्कार. माझं नाव प्रियल पाटील आहे. इथे आम्ही कातळ शिल्पाबद्दल प्रदर्शन केलं आहे. इथे आम्ही कातळ शिल्प काढले, म्हणजे साधारणतः कातळ शिल्प तिकडे जागेवर गेल्यावर ते कसे दिसतील ह्याचा एक उदाहरणसाठी आम्ही इथे बनवले सुद्धा आहेत कातळ शिल्प. हे बनवायच्या पाठी आमचा हेतू असा होता की आपल्या इथे आता जर आपण हे पाहिलं तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्ट आहे, पण आपण त्या आर्टची कला नाही करत आहोत. त्या साईडला आपण जर पाहिलं तर तिकडे लोक काय करतात की कातळ शिल्प जे आहे ते कातळ तोडतात तिकडे. का? तर स्वतःच्या स्वार्थासाठी. तिकडे ते लोक त्याच्यावरती झाडं उगवताय म्हणा किंवा ती आपली जागा आहे आणि ती गव्हर्नमेंटकडे जाऊ नये ह्या उद्देशाने तिकडे भिंती बांधणं म्हणा, तर ते लोक त्यामुळे आपली जी प्रथा आहे, आपली संस्कृती म्हणा किंवा आपली जी कला जी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे आपल्याला पाहायला मिळत आहे, ते लोक त्याचा नाश करत आहेत आणि तिची आणखी पुढे विल्हेवाट लागू नये आणि ती कला लुप्त होऊन जाऊ नये ह्याच्यासाठी आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे. ह्या प्रदर्शनाने बऱ्याच कॉलेजचे विद्यार्थी जे आता सध्या तरुण आहेत, ज्यांना आत्ता नॉलेज घ्यायचं वय आहे त्यांचं, त्या लोकांना इकडे येत आहेत, त्या लोक कातळशिल्पाबद्दल समजत आहेत, ते कसे बनवले जायचे ह्याचं ते अनुभव घेत आहेत, ते कसं दिसत असेल ह्याचा अनुभव घेत आहेत. ह्याच्याने कोकणाच्या साईडला थोड्या जास्त प्रमाणामध्ये टुरिझम होईल. आपण इकडे तिकडे पार्क्समध्ये फिरायला जाण्यापेक्षा खरंच जी कला आहे, जी खूप मेहनतीने त्या लोकांनी बनवलेली आहे, ते आपण बघायला जाऊ आणि तिकडे टुरिझम वाढेल आणि त्याच्यामुळे का होईना पण तिथले लोक त्या कलेची जाण करून ती कला जपायला लागतील, ह्या उद्देशाने आपण हे प्रोग्राम केलेला आहे.